नमस्कार महाराज. महाराज, आमच्याकडे केळीला चांगले बाजार आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्याचा एकच प्रश्न येतोय, दादा माल लवकर तयार करायचा आहे, कुठली ग्रेड देऊ? मी झिरो झिरो पन्नास दिली, मी पोटॅशियम सोनाईट दिली, तरी मला असा रिपोर्ट दिसत नाही, अजून लवकर तयार करायचं आहे, काय करू? तर मित्रांनो, हे दादांचाही तोच प्रॉब्लेम आहे, तेही घेऊन आले. तर त्यांना आपण दोन ग्रेड रिकमेंड केलेले आहेत. त्याच्यामध्ये ह्या दोघं ग्रेड ज्या आहेत, या दोघं इंडिक्रेमच्या आहेत. त्याच्यामध्ये झिरो सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस आणि झिरो बेचाळीस सत्तेचाळीस वीस मायक्रोन्यूटन एफी नावाने इंडिकेमच्या ग्रेड आहेत मित्रांनो. हजारी ते अडीच किलो सोडावं लागतं, थोडं कॉस्टिंगला जातं, थोडं महाग पडतं, पण रिपोर्ट एवढे टेरिफिक आलेले आहेत तर त्यांनी आजूबाजूचे जे रिपोर्ट बघून ते घ्यायला आलेले आहेत. याच्यामध्ये एक गोष्ट मी नमूद करतो, याच्यामध्ये जो फॉस्फरस आहे सत्तेचाळीस टक्के, याच्यातला अठ्ठेचाळीस बेचाळीस टक्के हा जो आहे हा पिकाकडनं घेतला जात नाही, कारण की ह्या टायमाला फक्त झाड जे आहे हे पोटॅश अपटेक करतं. तर पण जो पोटॅश याच्यामध्ये दिलेला आहे मित्रांनो, तो इतका फाईन आणि इतका प्युअर आहे. ज्यांनी ज्यांनी याचे रिपोर्ट घेतलेले आहेत, आता यांच्या गावामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतलेले आहेत, नंतर घुसर्डीमध्ये घेतलेले आहेत आणि बाछरमध्ये घेतलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, रिपोर्ट कसे आले ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे इतरांनाही समजेल. आणि ही ग्रेड जे आहेत हे कुठलाही पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये चांगल्या चांगल्या दुकानावर ही अवेलेबल आहेत मित्रांनो. फक्त बघून घ्या इंडिकेमच्या आहेत का, आणि डोसेस मी तुम्हाला सांगितले आहेत. आल्टी पाल्टी दोन एकदा द्या, तुम्हाला खूप एकदम छान असे रिपोर्ट येतील. आणि कसे रिपोर्ट आलेले आहेत या ग्रेडचे, बाकीच्या शेतकऱ्यांनी भाजीपाल्यावर वापरले, सगळे वापरले, तर मित्रांनो थोडं कमेंटमध्ये सांगा, म्हणजे बाकी शेतकऱ्यांना समजेल. म्हणजे तुम्हाला कुठलंही पिकाची साईज बनवायची आहे तर तुम्ही याच्यासोबत जाऊ शकता. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.